नमस्कार, आज आपण बनवूया मसाला पनीर. त्यासाठी अर्धा लिटर दूध आपण तापवायला ठेवले आहे. थोडे दूध तापले की त्यामध्ये जिरे, चिली फ्लेक्स, कोथिंबीर आणि हिरवी मिरची बारीक कापलेली आणि मिरी पावडर घालूया. थोडे ढवळून घेऊया. उकळी आली की त्यामध्ये 2 ते 3 चमचे लिंबाचा रस घालूया. ढवळूया. आता दूध फाटायला सुरुवात झाली आहे. बघा, आपलं पनीर तयार आहे. ते आपण चाळणीमध्ये स्वच्छ व्हाईट कपडा घेऊन गाळून घेऊया. आणि हे जे पाणी असते ते पण खूप पौष्टिक असते, त्याचा आपण कणिक मळण्यासाठी वापर करू शकतो. बांधून घेऊया आणि त्यावरती वजन ठेवूया, म्हणजे सर्व पाणी निघून जाईल. अर्ध्या तासानंतर बघूया. वा, किती सुंदर पनीर तयार झालाय बघा. आपल्या आवडीनुसार काप करून घेऊया.